बुलेटिनच्या सुरुवातीला एक अतिशय महत्त्वाची बातमी, कोरोना लसीची आताची सर्वात मोठी बातमी. ब्रिटनमध्ये कोरोना वॅक्सिन वापराला मंजुरी मिळालेली आहे. Pfizer च्या वापराला ब्रिटनकडून मंजुरी मिळालेली आहे. अतिशय मोठी बातमी, दिलासादायक बातमी आहे कोरोना लसी संदर्भातली, कारण ब्रिटनमध्ये कोरोना वॅक्सिन वापराला आता मंजुरी मिळालेली आहे. Pfizer च्या वापराला ब्रिटनकडून मंजुरी मिळालेली आहे. मंजुरी मागण्यात आली होती आणि अखेर आता Pfizer च्या वापराला ब्रिटनकडून मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे कुठेतरी ही दिलासादायक बातमी आहे. लवकरच या लसीचा लस जी आहे ती भारतात देखील येणार आहे आणि त्यानंतर कोरोनाला कुठेतरी आता आळा बसायला सुरुवात होते का, त्या दिशेने आता पावलं उचलली जात आहेत का, असंच म्हणावं लागेल. दिलासादायक बातमी, कारण कोरोना लसी संदर्भातली ही बातमी आहे. ब्रिटनमध्ये Pfizer च्या वापराला ब्रिटनकडून मंजुरी मिळालेली आहे. वैशाली मलेवार आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडल्या गेलेले आहेत. वैशाली, दिलासादायक बातमी, ब्रिटनमध्ये Pfizer च्या वापराला मंजुरी मिळाली आहे.
अगदी आपण ज्या प्रकारची एक अपेक्षा केली जात होती की लवकरात लवकर कोविडची लस यावी आणि त्याकरिता लवकरात लवकर मंजुरी मिळली जावी, तर एक म्हणता येईल एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स म्हणता येईल जो ब्रिटनमध्ये मिळालेला आहे. पहिला पहिली सुरुवात झालेली आहे आणि ही आनंदाची बातमी म्हणता येईल की याच्यामुळे लवकरच समोर जे आहे सर्वसामान्यांपर्यंत ही वॅक्सिन पोहोचेल आणि लवकरात लवकर कोरोनाचा हा जो संकट सुरू आहे त्यापासून लवकरच मुक्ती मिळेल ते.
नक्कीच, धन्यवाद वैशाली तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.